जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंद, विषय अघासूर उद्धार, भाग एकविसावा. गर्गमुनींची वाणी सत्य ठरत आहे याचा पडताळा नंदबाबाला येऊ लागला. पण त्यांनी शपथ दिली होती की हे गुह्य कुठेही कधीही प्रगट करायचे नाही. सगळ्यांनाच मुलांच्याबद्दल फारच प्रेम वाटू लागले. एक दिवस श्रीकृष्णाने न्याहारी घेतलीच नाही, शिदोरी पण घेतली नाही. घरातून लवकर बाहेर पडला. शिंग फुंकू लागला. तशी घाईगर्दीने सगळे गोपबालक पण निघाले. रस्ताभर खेळच खेळ चाले. पक्ष्यांच्या सावलीला धरायचे, माकडा मागोमाग उड्या मारायच्या, एकमेकांची शिंकाळी काठी पळवायची, एकमेकाकडे फेकत त्यांना रडकुंडीला आणायचे, हशा पिकवायचा. कृष्णाला प्रथम कोण शिवतो म्हणून शर्यत लावायची. एक का दोन असे अनेक खेळ आनंद निर्माण करणारेच होते. पण हा आनंद सहन न करणारा एक जीव होता. पुतना आणि बकासुराचा लहान भाऊ अघासूर हे त्याचे नाव होते. गोपबालकासह कृष्णाला मारायचे त्याने ठरवले होते. अजगराचे रूप घेऊन तो यमुनेच्या काठी स्वस्थ राहिला. जबडा पसरलेला, हालचालरहित. त्याचा कयास असा होता की गोपालासह कृष्ण गेला की ब्रजवासी दुःखातिशयाने आपोआप मरतील. एक योजन लांबीचे पर्वतप्राय शरीर, त्यामुळे गोपांना त्याची तोंड म्हणजे एक गुहाच वाटली. त्याची जीभ म्हणजे घसरगुंडी वाटली. कृष्ण नको नको म्हणत असताना मुले धावली, अजगराच्या मुखात शिरली. बराच वेळ खेळ खेळता मुले विषामुळे मरगळू लागली. सवळ सवंगड्यांच्या मृत्यूपासून वाचवावे म्हणून कृष्ण त्यांच्या रोखाने निघाला. अघासुराचा जबडा अधिकच मोठा होऊ लागला. श्रीकृष्ण त्याच्या मुखात शिरला. अघासुराने मुख बंद केले. अघासुर तो अजगर झाला, भ्रमची झाला गोपबाळा, मुखी तयाच्या कृष्ण शिरला, वाचविले गोपांना, किती प्रतापी हा कान्हा. तो सर्वांना चावून मारणार तोच कृष्णाने त्याची टाळू फोडली. त्या विवरातून सर्वांना बाहेर काढले. अघासूर निष्प्राण झाला. त्याच्या शरीरातून ज्योत निघाली, ऊर्ध्व गेली. ती सर्वांनी पाहिली. देवांनी पुष्पवृष्टी केली. त्यांचा मंगलध्वनी ब्रह्मदेवाने ऐकला आणि तेही लीला पाहायला हंसावरून गोकुळात आले. या कथेचा आध्यात्मिक अर्थ आपण पाहूया. या ठिकाणी अविद्या दंभ असतो त्या ठिकाणी पाप येऊन धडकतेच. अघासूर हे पापाचे प्रतीक आहे. पाप आणि साप सारखेच आहेत. अत्यंत विषारी साप चावल्यानंतर तो भाग कापला म्हणजे विष सर्वांगात पसरणार नाही. त्याचप्रमाणे पापाचा विचार मनात येताच त्या क्षणी तो नष्ट केला तर आपण विनाशापासून वाचू शकतो. वासनेच्या प्रवाहात वाहणारा जीवाला मनाई केली तरी तो पाप करीतच राहतो. वासनेचा वेग एवढा मोठा असतो की त्यामध्ये सर्व ज्ञान वाहून जाते. पापरूपी अजगराच्या उदरात प्रवेश केल्यावर बाहेर पडणे फार कठीण आहे.
पाप फार मोठे आकर्षण निर्माण करते. पापाचे मूळ छेदण्याकरताच भगवंताची वारंवार प्रार्थना केली पाहिजे. आवश्यक तेथे पाप करताना भगवंताला साक्षी ठेवून म्हटले पाहिजे, हे भगवंत, ह्या पापापासून मला प्रवृत्त कर. याचा अर्थ पाप करा असे नाही, परंतु भगवान सर्वत्र साक्षी आहेत. आपल्या कर्माचे चौदा साक्षीदार आहेत. भगवत भगवत स्मरण केले तर पाप दूर होते. कारण भगवंताचे भक्ताला आश्वासन आहे की अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. पण केव्हा? सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज, तेव्हाच. भागवतात समाधी भाषा आहे, लौकिक भाषा गौण आहे. विलासी लोकांना भागवत कळणं अत्यंत कठीण गोष्ट आहे. समाधी भाषेचा थोडा थोडा अभ्यास आवश्यक आहे. जेव्हा नादब्रह्म आणि नामब्रह्म एक होते तेव्हाच परब्रह्माचे प्राकट्य होते, असे श्री डोंगरे महाराज म्हणतात. कोणत्या तरी महापुरुषांची, सुपात्र साधुसंतांची कृपा झाली किंवा गुरुकृपा झाली तरच पापवासना नष्ट होऊ शकते, अन्यथा नाही. म्हणून तर म्हणतात की नाम जपते रहो, काम करते रहो, पाप की वासनाओं से डरते रहो, सद्गुणों का परमधन कमाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. मन को विषयों के विष से हटाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. गोपाल कृष्ण भगवान की जय.